नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी सर्वप्रथम आपणाला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर स्क्रीनवर दिसणारी वेबसाईट तिथे टाईप करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक त्यावरती जाऊन ही लिंक कॉपी करा आणि तिथे पेस्ट करा. लिंक सर्च केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. यामध्ये आपल्याला लाभार्थ्याचे म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो तिथे एंटर करायचा आहे. जर तुम्हाला कॅप्चा दिसत नसेल तर रिफ्रेश बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर खाली मी सहमत आहे या बटनावर टच करायचं आहे आणि पुढे OTP पाठवा या बटनावर टच करायचं आहे. आपल्याला असा इंटरफेस दिसेल. आपल्या मोबाईलला OTP आलेला आहे. हा OTP आपण येथे एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. इथे आपल्याला वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा एंटर केल्यानंतर मी सहमत आहे या बटनावर टच करायचं आहे आणि खाली OTP पाठवा या बटनावर टच करायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला OTP येईल. हा OTP इथे एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. येथे आपल्याला आपला जात प्रवर्ग निवडायचा आहे. यानंतर बघा, 1 आणि 2 हा पर्याय आपल्याला व्यवस्थित वाचायचा आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. इथे आपल्याला होय असा पर्याय निवडायचा आहे. यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. येथे आपल्याला होय असा पर्याय निवडायचा आहे. यानंतर खाली बॉक्समध्ये टिक करून घ्या आणि सबमिट या बटनावर टच करा. अशा प्रकारे आपली KYCची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येईल. धन्यवाद.